मम्मी, आज कोणती भाजी?
आज आपण बघणार आहोत कोबी आणि मुगाची डाळ त्याची भाजी. आपण नेहमीच कोबी साधी करतो, आज आपण मुगाची डाळ घालून कोबीची भाजी बघणार आहोत.
आता तुम्ही करा अरारारा खतरनाक.
चला तर मग आपल्या भाजीसाठी जे काही साहित्य लागतंय त्या साहित्याचे साहित्य तुम्हाला मी सांगून घेते. पहिले कोबी आणि मुगाची डाळ थोडीशी आपण भिजत घातलेली आहे. त्याच्या जास्त वेळ भिजत नाही घालायची. जेव्हा आपण फोडणीसाठी तेल गरम करत ठेवू तेव्हाच आपण पाण्यात मुगाची डाळ घालणार आहोत. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर आणि फोडणीसाठी जिरं, मोहरी हे आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर चला तर मग भाजी करायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल तापत ठेवले. तेल तापलं की मग त्याच्यात जिरं आणि मोहरी घालून घेऊया. तेल आपलं थोडं तापायचं आहे. मोहरी आणि जिरं अशा प्रकारे तडतडलं की त्याच्यात आपण लसूण घालून घेऊया. लसणीचे तुकडे, लसूण फक्त जराशी ठेचून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात घालणार आहोत मिरच्या. त्याच्यानंतर आपण त्याच्यात घालूया हळद, धने पावडर, गरम मसाला. आणि तुम्हाला चवीपुरतं थोडंसं लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही ते घालू शकता. सगळे मसाले तेलामध्ये असे परतले की त्याच्यात आपण हा चिरलेला कांदा टोमॅटो घालणार आहोत. दोन मिनटं हा कांदा टोमॅटो तेलावर थोडा मऊ करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यात आपण कोबी घालून घेऊया. बघू शकता कांदा आणि टोमॅटो थोडा मऊ झालेला आहे. लवकर मऊ होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आज स्वामींचा प्रकट दिन आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि त्यानिमित्तानेच आज आमच्याकडे पोळी, भाजी, वरण, भात आणि संध्याकाळी पोथी वाचल्यानंतर नैवेद्याला गोड भजी केली होती. तर त्या गोड भजीचीसुद्धा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण आज आपण पहिले मुगाची डाळ आणि कोबी याची रेसिपी बघूयात. तर कांदा आणि टोमॅटो आपला असं थोडा तेलात मऊ झाला की त्याच्यात आपण कोबी आणि भिजत थोडीशी भिजत ठेवलेली मुगाची डाळ घालून घेणार आहोत. मुगाची डाळ जास्त शिजून नाही द्यायची आपल्याला, आधी अख्खीच राहिली पाहिजे, इतपत शिजली पाहिजे.
अशा प्रकारे सगळी कोबी आणि मुगाची डाळ आपण घालून घेतली. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपली ही रेडी झालेली आहे मस्तपैकी मुगाची डाळ आणि कोबीची भाजी तयार आहे. तर तुम्हाला भाजीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.